नाना बस का नाना. नमस्कार मंडळी, तर आपण आज मोठ्या प्रमाणात महाप्रसाद बनवायला लावलेला आहे. तर बघा किती क्वांटिटीमध्ये ड्रायफ्रूट आपण कटिंग केलेलं आहे. ड्रायफ्रूटमध्ये पिस्ता, बदाम, काजू, चारोळे, मनुका असे भरपूर ड्रायफ्रूट आहेत. आणि इथे बघा 5 किलो रवा, 5 किलो साखर. तर मित्रांनो, आता आपण इथे ना मस्त दूध गरम करायला लावलेलं आहे. तर दूध गरम करून पहिले ठेवायचं आहे, नंतर मग महाप्रसादाची प्रोसेस चालू करायची आहे.
दूध तर 3.5 लिटर आहे, आणखी 2 लिटर दूध.
अजून टाक. तर मित्रांनो, इथे आपलं आता दूध गरम करून झालेलं आहे. त्यात मस्त आपण थोडंसं केशर टाकलेलं आहे म्हणून त्याला कलर आलेला आहे. आणि एका साईडला इकडे मस्त तूप कटिंग करून टोपामध्ये टाकायला सुरुवात केलेली आहे. आणि 1 किलो गावठी तूप पण आहे. तर आता दूध गरम झाल्या झाल्या लगेच उतरायचं आहे आणि मग एक मोठा टोप आहे तो ठेवायचा आहे, जेणेकरून लवकर तूप आपलं गरम होईल आणि लगेच प्रोसेस चालू करू. तर पाहू शकता तुम्ही.
एक कोबरा पाड. लाव ढाका लावून.
तर मित्रांनो, फायनली ते मस्त असं तूप आपला पूर्णपणे गरम करायला ठेवलेलं आहे. तर पाहू शकता, आता मस्त आपला गॅस वगैरे आपण फास्ट करून तूप गरम करून घेऊ. तर बघा, अशा प्रकारे मित्रांनो तूप गरम करून घ्यायचं आहे आणि मग तूप आपला गरम झाला का लगेच त्याच्यात रवा ॲड करायचा आहे. तर मित्रांनो, तुपामध्ये रवा आपल्याला 20 मिनटं भाजायचा आहे, 20 मिनटं. त्यानंतर परत 10 मिनटं त्याला दुधामध्ये शिजवायचं आहे. म्हणजे टोटल अर्धा तास रवा आपल्याला मस्त तुपामध्ये आणि दुधामध्ये शिजवायचा आहे. तरच मित्रांनो, जास्त वेळ दिल्याने जो महाप्रसाद एक नंबर बनतो. तर आता ड्रायफ्रूट इथे आपण ॲड केलेला आहे. ड्रायफ्रूट पण मग तुपासोबत भाजून घ्यायचं आहे मस्त. आणि ड्रायफ्रूट जेव्हा कधी टाकायचा, जेव्हा रवा आपला लालसर होतो तेव्हा, त्यानंतर ड्रायफ्रूट टाकायचा. आता आपल्याला त्याला फ्लेवर आणण्यासाठी म्हणजे केल्याचा उपयोग करणार आहे आपण. तुम्ही पायनॅपल म्हणजे अननस पण टाकू शकता, केला पण टाकू शकता. तर आम्ही इथे केल्याचा उपयोग केलेला आहे, म्हणजे त्याला बनाना फ्लेवर येईल. बनाना फ्लेवरचा महाप्रसाद खूप छान असा लागतो.
जरासा पाणी घ्या जगमध्ये पण.
तर मित्रांनो, आपल्याला इथं 20 मिनिटं होऊन झालेली आहेत. तर आता आपण लगेच दूध टाकायचं आहे त्याच्यात. मस्त गरम केलेला जो दूध होता तो लगेच आपण 6 लिटर दूध होता तो लगेच त्याच्यात ॲड करायचा आहे. तर पाहू शकता किती सुंदर असा रवा मस्त असा दुधामध्ये आता फुगेल आणि मस्त तो त्याची क्वांटिटी पण वाढेल. मग त्याच्यामध्ये लगेच दूध टाकल्याने त्यानंतर लगेच आपल्याला ती साखर जी 5 किलो होती ती ॲड करायची आहे. साखर, इलायची पावडर, असा मस्त एक स्वाद येण्यासाठी इलायची पावडर पण टाकायची आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मित्रांनो महाप्रसाद केला जातो आणि एक नंबर महाप्रसाद कार्यक्रमाला बनला जातो. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जो कोणी चॅनलला नवीन असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, फक्त आता एकला 10 मिनटं आपण हलवत ठेवू, महाप्रसाद रेडी. तर चला मित्रांनो, धन्यवाद.
नाना बस का नाना.